आणखी एक प्रकरण इथं बोराडेवाडी मोशीमध्ये फसवणुकीचं प्रकरण झाले. माझ्यासोबत ज्यांची फसवणूक झाली ते 100 नागरिक आहेत, ते आपल्याशी बोलत आहेत.
नमस्कार. हे प्लॉटिंग टाकलं, सगळं व्यवस्थित प्लॉटिंग टाकलेलं आहे. लोकांना काय रस्ता दिसतोय, उन्हाळ्याचं कनेक्शन दिसतं, लाईट टाकलेली आहे, लोकांना वाटतं सगळं ओके, लिगल आहे.
ओके.
ठीक आहे. सर्वसामान्य जनता काय 10 लाखाचा प्लॉट घेते, 15 लाखांनी, कोणी कडेला 12 लाखांनी घेतली, 15 लाखांनी घेतली. घेतल्याच्या नंतर साधारणतः 6 महिन्यानंतर तरी तयारी लागते बांधकाम करायला लोकांना. ठीक आहे. बांधकाम विचारूनच करणार साहेब, आम्ही बांधकाम चालू करू का बाबा? कोणाला तरी विचारणार ना बांधकाम चालू करणारा माणूस. तसं विचारून बांधकाम आम्ही चालू केले, काही हरकत नाही म्हणले, बांधकाम चालू करा, काय अडचण, थोडं थोडं करा म्हणले, काय अडचण नाही. खाली पार्किंग ठेवा, वरती राहायला करा. तसंच केलं सगळ्या लोकांनी. बरं, 80% बांधकाम होत आल्याच्या नंतर तुमच्या नोटीस येऊन काय फायदा? ज्यावेळेस आम्ही JCB लावतो, खड्डा खाणतो, त्यावेळेस पालिकेचे लोक कुठं जातात का? त्यावेळेस तुम्ही येऊन इथं बॅनर लावून टाका ना, इथं कोणी बांधकाम चालू करू शकत नाही बाबा. पण तुम्ही 80% बांधकाम झाल्याच्या नंतर येता आणि नंतर अनाउन्समेंट करता की तुम्हाला नोटीस आहे, इनलिगल बांधकाम आहे, तुम्ही बांधू शकत नाही. त्याच्या आधी कुठं जातात हे लोक?
म्हणजे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर तुम्ही कोंडीत पकडले जाता की हे पडायचं नसेल तर पैसे द्यावे लागतील.
कोंडीत पकडले जातात. 80% बांधकाम झालं, पर गुंठ्याला 1.25 लाख रुपये पर गुंठ्याला इथं सांगितले आम्हाला.
हा, पालिकेच्या अधिकाऱ्यांनी.
जागेचे जे मालक आहे म्हणले, तुम्हाला वाचवायचे ना आता आपल्याला वरती पैसे द्यावे लागतील. एक एक लाख रुपये, सव्वा सव्वा, 20 लाखाचं बजेट दिलं 14 बंगल्याचं. ज्याच्या ज्याच्या परिस्थिती अनुसार आम्ही 8 वाजेपर्यंत पैसे गोळा केले ते 2 दिवसात. त्या दिवशी ते 8 वाजता आम्ही पैसे नेऊन दिले.
20 लाख रुपये.
20 लाख रुपये. त्याच्यानंतर लगेच 2 दिवसांनी परत अनाउन्समेंट व्हायला लागली, तुमचे घर पडणार म्हणून.
पैसे घेऊन परत नोटीस.
पैसे घेऊन सुद्धा. आम्ही परत मला फोन केले, म्हणले नाही पडणार तुम्हाला, ते दाखवायसाठी आले, नाही पडणार म्हणले तुमचे घर, तुम्ही राहायला या म्हणले. राहायला पसाराही घेऊन आले लोक, ज्यांचं ज्यांचं शक्य होतं. माझ्या
कोण कोण अधिकारी त्यात इन्व्हॉल्व आहेत, नावच सांगा डायरेक्ट.
अधिकारी विषय म्हणजे काय, त्यांनी जे सांगितले की आम्हाला इथं असे असे बोदडे बोदडे साहेब त्यांना पेमेंट पोहोचायचे, अजून एक कोणतरी शिरसाट व्यक्ती, त्यांनाही पैसे द्यायचे, ते तुमचं ओके होऊन जाईल.
नाव सांगा.
त्याच्यामुळे लोकांनी पैसे त्यांना गोळा करून दिले, लोक निवांत झाले आणि परत राहायला पण आले पसारा घेऊन 2 दिवसातच.
शिरसाट हे त्यावेळचे इथले अभियंता, बीट मार्शल काय ते, आणि अण्णा बोदडे हे त्यावेळचे वॉर्ड ऑफिसर. या दोघांनी या नागरिकांकडून जमा केलेले 20 लाख रुपये घेतल्याचा या लोकांचं स्पष्ट मत आहे, स्पष्ट म्हणणं आहे, गाऱ्हाणं आहे. शेखर सिंग, तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ मी पोहोचवतो. तुम्ही काय कारवाई करणार आहे जनतेच्या वतीनं हे आम्हाला बघायचं आहे. आणि जर तुम्ही यांच्यात सामील नसताल ह्या चोरांमध्ये तरच तुम्ही कारवाई करताल, हे सुद्धा आमच्या लक्षात जरूर येते. त्यामुळे तुम्ही प्रामाणिक आहे की नाही हे सिद्ध करण्याची तुम्हाला एक संधी.